नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, आता दोन दिवसापूर्वी आपण
आंबा दिला.
कडेगावसाठी कडेगावसाठी मोरे म्हणून होते, त्यांच्यासाठी लिंबू लोडिंग केला होता, ज्यामध्ये आपण तेरा तेराची झाडं दोनशे असतील आणि आठ बाय दहाची नऊ शंभर झाडं अशी तीनशे झाडांचं लोडिंग केलं होतं.
कुणाला दिला? आंब्याची बाग होती अखनूरमध्ये बाजार संपलाय, विसापूरमध्ये जे फडतरे साहेब, नाईक, मेडिकल
आता त्यानंतर आज रोजी आपण म्हणजे आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण आता हे जे लोडिंग करत आहोत ते श्री पाटोळे सर, रिटायर शिक्षक आहेत हे, त्यांच्यासाठी आपण आता हे दीडशे झाडांचं लोडिंग करत आहोत.
ही लोक आहेत त्यांनी आता लोकांना रोप तेव्हापासून लिंबू
आणि त्याचबरोबर आपण ह्या गाडीमध्ये आता पाटील सर म्हणून आलेले आहेत, तर त्यांचं पण आपण मिक्स झाडं, नारळ हे लोडिंग ह्या गा एकाच गाडीमध्ये करणार आहोत.
सिमेंट एक पंधरा रोप लावत तेव्हा तो रोप चांगला आहे, ते ते रोप ठेवलेलं चांगला होता.
दोन पार्ट्यांचा माल आहे.
तेवढा फुटवा घेतला की नाही, जमीन लावल्यावर चांगला फुटवा येणार झाड.
आणि पाटोळे सर म्हटलं तर आपल्या नर्सरीचे जुने कस्टमर आहेत. मागच्या वर्षी त्यांनी आपल्याकडनं बरेच जांभळ, लिंबू, आंबा हे झाडं घेतली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांचं आपण आता हे लोडिंग करत आहोत.
तो स्वतः विचार करतो चार लाख सत्तर
आता हे लोडिंग करत असताना आपण त्यांचा कागदी लिंबू जो आहे तो दीड वर्षाचा आठ बाय दहाच्या बॅगमधला तीन किलोच्या बॅगमधला लोडिंग करत आहोत. आणि हे आता लिंबू जो आहे तो कागदी लिंबू आहे, पातळ सालीचा, कमी पाण्यामध्ये येणारं असं पीक आणि जास्त रस मिळणार असं ही व्हरायटी आहे.
रासायनिक थोडी सामान्य ते दोन वेळा फवारणी असते. फवारणी पंधरा दिवसांनी ठेवा, आंब्याच्या महिन्यात दोन महिन्यांनी
आणि ही लागवड करत असताना आपल्याला पंधरा बाय पंधरावर करायचं आहे. एकरामध्ये दोनशे झाडं बसतात.
रासायनिक
आणि सरांनी इतर पण जी झाडं घेतलेली आहेत, आता आपण शेतकऱ्यांना काय करतोय की रोपांच्या बिलाच्याच मागं शेतकरी इथं आले असतील किंवा ऑनलाईन बुकिंग असेल, रोपाच्या मागं खत पाण्याचं नियोजन देतोय.
आणि फुटवा
रोपांची संख्या किती आहे त्यानुसार त्यांना लागणारं खत असेल, मग त्यामध्ये तुम्हाला लागणारं सेंद्रिय खत असेल, गांडूळ खत, लिंबोळी पेंड, थायमेट फॉरेट असेल किंवा आळवणीसाठी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट, ब्ल्यू कॉपर असेल किंवा फवारणीसाठी कीटकनाशक, बुरशीनाशक कोणतं किती प्रमाणात घ्यायचं, पंप कसा वापरावा, त्यानंतर खतं असतील डी ए पी दहा सव्वीस सव्वीस.
तुम्ही जवळ तुम्हाला
आता हे बेसिक शेड्यूल जे असतं आपलं सहा महिन्याचं ते देत असतोय. आणि त्यानंतर त्यामध्ये काही अडचण आल्यास आपण शेतकऱ्यांना कॉल करायला सांगत असतोय. तर आता जे शेतकरी आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनीसुद्धा लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही आता रोपं घेताय त्यानंतर रोपं लागून चांगली निघोस तोपर्यंत, झाडं चांगली वाढस तोपर्यंत एक सहा महिने वर्षभर कमीत कमी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे आणि चांगल्या प्रकारे झाडं झाल्यानंतर मगच फळ धरायचं आहे. जनरली आता हे रोप लावल्यानंतर आता येणाऱ्या सीझनमध्ये म्हणजे पावसाळा संपल्यावर तर याला काही ताण देता येत नाही किंवा तेरा तेराची जरी रोपं असतील तरीसुद्धा त्याला आपल्याला काही लगेच ताण देता येणार नाही. तर आता आपल्याला जनरली पुढच्या वर्षी आपल्याला ह्या झाडांना पाऊस संपला की ताण द्यायचा आहे आणि त्यानंतर याला फळ धरायचं आहे.
सगळ्यांना
आता हे सगळं नियोजन करत असताना आता आपल्याला फक्त झाडांच्या वाढीवर फोकस करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस फळ धरायचं आहे त्याआधी आपल्याला उन्हाळ्यामध्ये बेसल डोस खत टाकणे असेल, छाटणी असेल, त्यानंतर स जर आपल्याला लवकर उत्पादन जास्त हवे असेल तर कल्टारसुद्धा आपण ह्याला वापरू शकतोय. त्यामुळे झाडाची लाईफ कमी होत नाही किंवा काय नाही, किंवा तुम्ही एखाद्या वर्ष गॅप देऊन त्याच्या पुढच्या वर्षीसुद्धा कल्टार म्हटला तर वापरू शकताय. तर आता हे एका व्हिडिओमध्ये हे सगळं सांगणं शक्य नसतंय, तर ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगत जातोय. आता हे फक्त आपण पॉईंट बोललेलो आहे, त्यामध्ये बेसिक ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये तुम्हाला सांगत असतोय. शेतकऱ्यांना आता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी, सर्वात मोठी सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. आता बघू शकतोय आपण, आता इथं आपल्या नर्सरीमध्ये स्वतः इथं शेतकरी आलेले आहेत. बघू शकतोय पाटील सर आहेत, इकडे पाटोळे सर आमच्या सरांबरोबर बोलत आहेत, पाटोळे सरांचे चिरंजीव असतील. तर आता हे आता लोडिंग अशा पद्धतीनं चालू आहे. आता आपण त्यामध्ये पुढचं मटेरियल भरण्यासाठी निघणार आहे. आता ही लिंबूची जी दीडशे रोपं होती ती झालेली आहेत लोडिंग, बघू शकतोय क्वालिटी. आता त्यानंतर आपण पुढचं लोडिंग करणार आहोत. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.